शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यामध्ये मातकुळ या गावामध्ये आलेलो आहे. तर या गावचे एक मोठे शेतकरी आहेत ज्यांच्याकडे जवळपास 20-22 एकर क्षेत्र आहे पूर्ण. तर यांच्याकडे आंब्याचे झाडं आहेत, त्याच्यानंतर मोसंबीचे झाडं आहेत, त्याच्यानंतर कांदा आहे, त्याच्यानंतर ज्वारी आणि अशा भरपूर फळबागा त्यांनी तिथे केलेल्या आहेत. आणि सर्व 20 ते 22 एकर क्षेत्राला त्यांनी SCT वैदिकचा वापर केलेला आहे. तर आताच आपण त्यांच्या ज्वारीच्या प्लॉटमध्ये जाऊन आलो, आंब्याच्या प्लॉटमध्ये जाऊन आलो आणि जर तिकडे जर पाहिलं तर आज सगळी पिकं सोन्यासारखी आलेली आहेत. त्यांच्याकडे काही गायी आहेत, त्यांनी त्यासाठी पण मिल्क चार्जरचा वापर केलेला आहे. तर खूप प्रगतशील शेतकरी आणि अनुभव शेतकरी, तर त्यांची आज आपण मुलाखत घेणार आहोत.
तर आंब्याची बाग आता फळाला आहे. काही 5 वर्षापूर्वी फळं आलेली काही बाग आहे आणि जुनी जी बाग आहे 1.5 एकर, तिला मी कल्टार घालत होतो, पण त्याला मोहर वगैरे चांगला यायचा, फळं यायची, पण फळं नासण्याचं प्रमाण जास्त होतं आणि बाग कमकुवत भासायला लागली,
हो हो बर हो जास्त होतं. बर बरोबर आहे. झाडं वीक व्हायला लागली वर्षानुवर्ष.
झाडं वीक व्हायला लागली, उगाच झाडाकडं पाहू नाही वाटत असं व्हायला लागले.
बर बर
मग निर्णय घेतला की झाडांना कल्टार नाही द्यायचं.
बर
तर आमच्या निदर्शनाला आलं की कल्टारमुळं आपण अनावश्यक ताण झाडावर देतो.
निदर्शनात आलं. देतोय.
आता कल्टार बंद करायचं.
बर.
झाडाला यावर्षी मोहर नाही आला, 2 वर्ष नाही आला तर झाड टिकलं पाहिजे.
तरी चालेल, झाड टिकलं पाहिजे.
बरोबर आहे.
हा.
मग त्यानंतर 1-1.5 महिन्याने SCT वैदिकचा मला शोध लागला.
बर
माहिती झालं तुम्हाला.
SCT वैदिक शोध लागल्यानंतर म्हणलं आता झाड पैलवान करायचं, ह्या वर्षी मोहर नाही आला तरी चालेल.
तरी चालेल. हा.
मग RNPHचे प्रत्येकी झाडाला साधारणतः 14 किलो पडेल ह्या प्रमाणात मी ते RNPH दोनदा 7-7 किलोनी घातलं.
अरे बापरे. बर.
आणि सुरुवातीला ओलीत करून वापशावर जमीन आल्यानंतर गोल रिंगण करून उकरून ते झाकून घेऊन परत ओलीत केलं, असं 2 वेळा केलं.
हो हो बर
2 वेळा केल्यानंतर आता त्या बागेमध्ये नुसतं संगीत चालू आहे मधमाशांचं आणि मोहोर एवढा आला की तो जर मोहोर लागला एकही फांदी टिकणार नाही,
म्हणजे एवढ्या मधमाशा आहे. हो हो या बरोबर आहे,
म्हणजे आज फांदीपासून मोहर पाहिला आपण.
इतकं ते जड होईल.
बरोबर आहे.
हा, आणि मोहराची अपेक्षा नव्हती.
म्हणजे आता आपण तुमच्या आंब्याच्या बर
यावर्षी मला झाडच फक्त पहिलवान त्या झाडांचा विकपणा घालवायचा होता.
बर
ते विकपणा तर गेलाच गेला, पण मोहर सुद्धा कल्टारने जेवढा येतो त्याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट आला, तिप्पट.
हा हो तिप्पट आला.
आणि आता हा मोहर पाहता की कल्टारने जेवढा मोहर येतो त्याच्यापेक्षा कमीत कमी 3 पट हा मोहर आहे.
चमत्कार. कमीत कमी 3 पट.
जेवढा कल्टार नाही येत नाही त्याच्या तिप्पट आला.
तिप्पट आला.
आणि कल्टार अजिबात वापरला नाही.
हा, आता असं वाटायला लागलं की हा मोहर काय करावं बा, एवढा मोहर लागल्यावर करायचं काय त्याला.
बरोबर आहे. आज आपल्याला
आणि फांदीला पण फुटायला लागला तो मोहर.
नाही,
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, खोडापासून मोहर यायला लागलाय.
खोडापासून मोहर आहे.
म्हणजे तुम्हाला एवढे चांगले रिझल्ट आले.
इथं पाहा ना सर, हे मध्ये पाहा ना, मध्ये याला निघाले हे बघ.
हे बघतोय ना. हा ना,
आणि
सर सर
हा हा
कुठल्याही
मध्ये बघा ना, मध्ये फांद्याला फडाला फडाला मोर,
हा ना,
हो का? हा खोड
फडाला मोर, तिकडे पहा मध्ये
डायरेक्ट फळाला आला.
खोडाला
फडाला मोर, फडाला मोर म्हणजे सोपा खेळ नाही.
हा पहा नाही तर हे पहा.
हे बघ इकडे पहा सर, हे बघ.
आता
हे फडाला मोर, हे बघ इकडे बघा, हे बघ फांदी वाळलेली एकदम निस्तेज आहे, हे बघ.
आता हे शेंडा पहा ना सर तुम्ही, शेंडा पहा, याला पानं मागे संपले. 1 2 3 4 हे बघा ना तुम्ही.
जबरदस्त
हा, म्हणजे एवढ्या शेंड्यापर्यंत मोहर आहे एकदा जबरदस्त. आणि सुरुवात बुडापासून सुरुवात झालेली आहे.
बुडापासून बघा
हा,
हे
म्हणजे जी बाग एक उतरत्या कळीला लागली होती त्या
मृत अवस्था. हा हा हा
नाही उतरत्या कळायला म्हणजे 60% तरी तिची ताकद कमी केली होती आम्ही.
बागेला हा
कमन
हो ना ते हा हा
कशामुळं? कल्टारमुळं आणि रासायनिक खतामुळं.
बरोबर
याला रासायनिक खताचा दाना नाही यावर्षी,
निस्तेज झाली ती.
हा
कल्टार नाही, फक्त SCT वैदिक मधला RNPHचा भेसळ डोस हा दोनदा, ते पण दोनदा 7-7 किलो एका एका झाडाला दिलेला आहे.
फक्त डोस आहे सर, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. हा,
आणि गोअमृत
अरे बाप,
गोअमृत सुद्धा नाही अजून.
नाही दिलं.
आता दिलं गोवा
आता तयारी चालू आहे, नंतर जा आपला साईजच्या वेळेस.
आता दिले. आता ते आता फडसाहेबांनी सांगितलं की अशा अशा पद्धतीने ते तयार करा. तयार केलं, आता ते रेग्युलर सुरू होणार.
तयार करा. बर, रेग्युलर चालू होणार.
रेग्युलर चालू होणार.
ते शेण सड्याला सुद्धा आम्ही घेऊन द्यायना घरी. आमचीच भांडणं चालायला लागली. म्हणजे 10 रुपये किलोच येते
हा
नाही का?
चालेल चालेल
बरोबर बरोबर. नाही, लाख मोलाचं आहे सर ते, काळ आल्याच्या नंतर आहे ते.
हा, बरं ते प्युअर आहे ना, वैदिक चारा घालून तयार झालेलं आहे ना,
हा हा,
बरोबर आहे.
मिल्क चार्जर घालून तयार झालेलं आहे ना.
आज एवढी तुमची तयार झालेली झाडं मरत होऊ लागले, काय करायचं मग एवढी बाग जोपासून?
हा हा
आजपर्यंत त्याचं काहीच घेतलं नव्हतं त्यांनी.
नाही, आमचा एकच उद्देश यावर्षी बाग पैलवान करायची होती, ती पैलवान झाली आणि कुस्ती मारायला लागली.
हा
बरोबर, ते पण आणि
दोन्ही पण झाल्या.
त्यामध्ये बसलोय.
मी तर शेतकऱ्याच्या मुलांना हे सांगेल, तुमच्याकडे फक्त 2 एकर शेती असू द्या, 1 एकर एकाला शेती जर असेल ना तो कोट्यधीश.
हा हा हो, वैदिक सोबत.
त्यांनी SCT वैदिकचा वापर करायचा, त्यांनी त्याची साधनाच करायची, त्यांनी त्याची तपश्चर्याच करायची.
बरोबर आहे,
कोणाच्या पाया पडून 18 लाखाचं पॅकेज 12 लाखाचं घेऊ सुद्धा नाही.
बरोबर आहे. गरज नाही तिची आज.
हा, मुलगीची स्पर्धा परीक्षेत वगैरे जास्त ताण घ्यायला म्हणजे ताण नाही घ्यायचा, प्लेन BSc agri कर आणि शेती करायची.
बरोबर आहे. बर, शेती करा म्हणजे शेती.
शेतीत तुला ट्रेन करतो, हा, आणि तुला पण शेती देतो म्हणलं.
बरोबर आहे. मला सांगा आज. <laughs> बरोबर आहे.
हा, खरंच आहे ते.
म्हणजे आज
हे रोप 2.25 महिन्याचं झाल्यावर लावलंय,
2.25 महिन्याचं झाल्यावर रोप लावलं.
हा हा हा
आंतरपीक लावलं आणि ह्या हिशोबाने लावलं की याला RNPHचा डोस देऊ भरपूर.
हो हो हो
म्हणजे आता जे असणारे जे संत्री आहे ना, संत्री का मोसंबी येते, ते त्याला ऑटोमॅटिक जमीन सगळी तयार होईल.
हो हो हो, बरोबर आहे.
आला तर आला कांदा, नाही नाही आला मग हे बा असा कांदा आला.
हा नाही.
<laughs>
2.5 एकर कांदा आहे आपला सरांचा.
हा,
बर.
किती बॅग गेल्या पूर्ण?
24-25 गेले असतील.
24-25 बॅग आहे आणि 24-25 kilo तेवढंच.
आणि RNPH तेवढं,
हा हा हा.
हा.
जेवढ्या कृषी अमृतच्या बॅग तेवढंच RNPH.
एक असं जर कांदा जर झाला तर दगडच तयार होतात तुमच्या शेतीत. दगडाचं वजन करत बसा कवर.
<laughs> फवारणी काहीच नाही.
<laughs>
काय दगडापेक्षा कमी वजन आहे काय?
नाही नाही, आज मागच्या महिन्याखाली एवढे धुकं होतं, ह्या शेतकऱ्याचे
हो,
एकही रासायनिक फवारणी नाही, एकही वैदिक बी फवारणी नाही,
प्लॉट बसले कोणतीच नाही.
फवारणी नाही,
हा, जे शेतकरी आपल्या तंत्रज्ञानाला खर्चिक खर्चिक म्हणतात.
कोणतीच फवारणी नाही. उलट एक डोस तयार केला मी, काय त्याला तणनाशक मारलेलं आहे सुरुवातीला
हा
ती चूक केली.
रासायनिक, ती चूक केली तरी त्या चुकाला नाही मेचलं ते.
हा,
कृषी अमृतची एक गोणी तयार व्हायला सगळं खत साधारणतः मजुरीसह 2000 रुपये खर्च येतो.
हो हो
पण रासायनिक खत 5000ची घातली तर हे 2000चं त्याला नाहीच आटपणार
हो
सर शेतकरी जे म्हणतात खर्चिक आहे, अवघ्या 20,000चा जरी एकरी डोस धरला तर फक्त 20,000 रुपयामध्ये कांदा हार्वेस्टिंगला आलाय विदाऊट टेन्शन.
हा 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 हो, आलाय.
आणि केमिकलचा 50,000 खर्च करून जेवढा कांदा येणार शाश्वती नाही का, ते आपल्या फक्त अवघ्या 20,000 रुपये.
हो,
आज 20,000 रुपये कांद्याला खर्च जास्त आहे सर?
20,000 रुपयामध्ये आला.
नाही.
काहीच नाही खर्च
आणि बघा, बरोबर आहे,
आणि याला पाणी पण कमी लागतं, 3च पाणी दिले त्याला.
बरोबर आहे.
50% 40% पाणी असलं तरी रासायनिक शेतीपेक्षाही जास्त उत्पन्न येणारच नाही.
हो
माझा उद्देशच आहे
येईपर्यंत. हा,
हो हो
की 31 मार्च नंतर जर तुमचं हे उठलं ना, काय निर्यात बंदी जर उठली ना,
निर्यात बंदी.
हो हो,
हा
तोपर्यंत मला कांदा साठवून ठेवायचा.
साठवून ठेवायचा,
मे जून येऊ जुलै येऊ, कांदा याला केमिकलच नाही काही, हा
हा,
साठवून ठेवणार, वर्षभर साठवणार तरी काय होणार नाही याला.
सडूच ठेकत नाही. हा साठवायचे नाही म्हणणार.
म्हणजे ही गोष्ट
कांदा SCT वैदिकवर लावा आणि खर्च करा मी सांगाल तसा, आणि तुमचं कांद्याचं उत्पन्न कमी आलं ना 40% नफा द्यायची हमी मी घेतो,
हो हो,
<laughs> हे शेतकरी सांगतायत.
म्हणजे एवढा आत्मविश्वास.
निदान 10 एकराची तरी नक्कीच घेतो.
हा हा,
म्हणजे एवढी.
राम सर काय म्हटले एका व्हिडिओमध्ये मी पाहिलं,
झालंय सर.
हो
फरशीवर टाका हो तुम्ही, फरशीवर टाका तरी ते येतंय.
हा,
काय चुक आहे त्या माणसाचं? मुळा जर तुम्हाला खोबऱ्यावाने लागायला लागला, कांदा जर खोबऱ्यावाने, हे कांदा उपटून मी 4-4 5-5 कांदे खातोय
हा
अरे बाप,
तरी इच्छा रात्रीच अपुरी.
हा,
हे जेवायच्या टायमाला हा कांदा उपटून न्यायला मी घरून येतो.
इथपर्यंत.
हा, आणि सगळे हे नैसर्गिक खाऊ दे म्हणत असतो तुम्हाला,
आज घर सरांच्या इथून 2 किलोमीटर लांब आहे सर.
बर.
भाकरी कमी खाऊ दे पण कांदा खाऊ दे.
<laughs> म्हणजे सगळं बरोबर आहे.
हा बाई, सत्य आहे बरं काय.
वैदिक.
आजही तुम्ही जमीन उकरायला गेला तुम्हाला ढोस सापडेल.
बरोबर आहे.
किती 300 472 गोण्यापैकी 72 गोण्या असेल, 400 गोण्या घातलंय मी सगळं ते
15 एकर मध्ये सर गेल्यात. हा,
कृषी अमृत
कृषी अमृत. हा, पण क्षेत्र जास्त आहे ना,
15 एकर आहे पूर्ण.
जास्त आहे, बरोबर आहे. आणि RNPH किती होतं टोटल, किती गेलं असेल आतापर्यंत?
सरांचा RNPH नाही होऊन तर 200-250 किलोच्या पुढे गेलंय, पुढे गेलं.
250 किलो.
ते गोणीला धरा ना 1 किलो, 400 किलो गेलं.
400 किलो म्हणल्यावर 400 किलो RNPH गेलं.
हो, झालं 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 झालं
हा,
तुम्ही ऑर्डर कितीची टाकली होती फर्स्ट?
कम्प्लीट.
फर्स्टला घेतलं, नंतर घेतलं, परत घेतलं.
5चे.
5 लाख रुपयाची वन टाइम ऑर्डर दिली होती तुम्ही.
हा, नंतर 1.5 लाखाचा RNPH, 6.5 लाख रुपयाचं सरांनी फक्त 2 महिन्यामध्ये RNPH खर्च केलाय.
हा,
हो,
जे आपण म्हणतो का मनाची श्रम म्हणते, द्यायची हिंमत पाहिजे.
मातीला.
निसर्ग देतो, माती देते आपल्याला. एक हाताने नाही सर, किती हात घ्यायला पुरणार नाही शेतकऱ्याला.
बरोबर आहे. मग बघतोय ना आपण आता त्यांचं असं कोणतं पीक आहे की ते आलं नाही?
हा,
आहे का कोणतं पीक आहे का आज?
नाही,
घासापासून ते झाडापर्यंत एकच प्रमाण आहे. त्याला नवीन परत फुटल्या.
वाळ्या काड्या फुटल्या.
हा
म्हणजे मरायला लागले तर डायबॅक झाला होता.
अहो, वाळली पूर्ण काडी मोडली तरी मोडायची म्हणल्यावर ती काडी फुटली तर ते आता आता नाही दिसणार तुम्हाला. तुम्ही अजून एक महिन्याने येऊन बघा.
<laughs> म्हणजे एकंदरीत आज आपल्याला काय करणं गरजेचं फक्त
त्याला आता गोअमृतचा डोस भरलेला
हा,
बर
आहे. 1 एकर जमीन घेतली, एक कुटुंब तयार झालं.
बस.
तयार झालं 1 एकरवर.
1 एकर त्याला फक्त 5000 लिटर पाणी जर दिवसाकाठी आलं ना, 5000 लिटर, 5000 लिटर मोटर एका तासाला किती पाण्याचा विसर्ग करते माहिती का?
हा, हो,
5ची मोटर आहे,
बरोबर आहे.
हो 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 हो
सुरू केली,
हो,
हो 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 हो.
एक तासभर तिने पाणी बाहेर फेकलं, ती किती लिटर फेकते?
बरोबर आहे.
सरासरी सर एक ते 50-60 हजारच्या पुढे जाते.
50.
नाही, 5ची मोटर 30,000 लिटर,
हा,
बर
बर
10ची मोटर 40,000 लिटर पाण्याचा विसर्ग करते.
बर बर,
मी तुम्हाला फक्त 5000 लिटर रोजचं पाणी आलं पाहिजे म्हणून.
बर बर. म्हणजे मोटर ती फक्त 5 ते 10
बरोबर आहे.
म्हणजे 8 दिवसाला तुमची मोटर जर एक तास चालली
मिनिटं चालावी.
हो,
हा,
8 दिवसाला, तरी 1 एकर शेतीत तुम्ही कोट्याधीश.
बरोबर. 1 एकरमध्ये फक्त पाणी असलं पाहिजे.
1 एकर मध्ये पाणी 5000 लिटर असू द्या, सगळ्यात कमी पाणी
आठवड्याला एक दिवस 1 घंटा मोटर तर चालते.
5,000 लिटरच्या 5 टाक्या तुमच्या रोजच्या भरणार का?
बरोबर आहे, बरोबर
त्यानं कोणाला नोकरी मागणे नाही. मी म्हणलं आपला मालक करून ठेवू नका आता पोरांना कोणी.
बरोबर आहे,
18 लाखाचं पॅकेज सुद्धा काही उपयोगीचं नाही. तुम्ही 2च एकर शेती करा, 1च एकर करा, पण SCTवैदिकच्या पद्धतीने करा आणि निष्ठा ठेवून करा.
बरोबर आहे, बरोबर आहे. करा, बरोबर आहे, बरोबर करा, बरोबर आहे. ते खूप महत्वाचं आहे.
हा, तुम्ही नुकसानीत जाणार नाही.
नाही, अजून खूप करायचंय. हे माझ्यापुरतं मर्यादित आता नाही राहिलं पाहिजे. उर्वरित जो काळ आहे माझ्याकडे शिल्लक, तो जास्तीत जास्त लोकांच्या उपयोगी आणता येतं की मला पाहायचं, हे माझं पहिल्यापासून मत आहे.
हो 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 बरोबर आहे, मत आहे, बरोबर आहे.
शेतीवर मात्र मी लहानपणापासून प्रेम केलं. नोकरीला होतो तरी माझं शेतीवर प्रेम होतं.
नाही नाही सर, ही शिकवण सरांनी पुढं नातवापर्यंत दिलेली आहे. मुलाला डॉक्टर असून सुद्धा, म्हणजे त्यांचं प्रोफेशन डॉक्टर आहेत, पण शेतीची आवड तेवढीच आहे. जवळपास तंत्रज्ञानाची माहिती ह्यांच्या मुलाला सुद्धा डॉक्टर साहेब आणि त्यांनी सगळं आपलं हे एवढं म्हणजे
मुलांनीच मला पुरवली.
वापरलं.
हा वा म्हणजे जोड करून दिला.
बरं बरं.
त्याच्यानंतर सरांना नात आहे, त्यांना नातीला सुद्धा शिकवण तीच आहे. बाकीच्या स्पर्धेमध्ये घुसू नका.
नाही, तिला ट्रेन करायची, लहान आहे अजून, आठवीलाच आहे, पण तिला शेतीत इतकं मुरवायचं आहे.
हा हा
तिचं लग्नाच्या स्टेजला यायच्या अगोदर तिचं शेतीवरचं प्रेम वाढलं पाहिजे.
हा
आणि तिचं एकदा शेतीवरचं प्रेम वाढलं की मुलगा त्याच पद्धतीचा पाहायचा आणि शेती स्वतःची सुद्धा तिला द्यायची.
हा, म्हणजे ही अशी जर शिकवण राहिली सर.
तिला IT इंजिनियर नको मला,
हो.
हा हा हा.
तुला खूपच शिकायचं ना, असं सनदी अधिकारी होत असेल तर मग हो, तहसीलदार हो, डेप्युटी कलेक्टर हो, आणखीन काय हो, तसं
हा
नाही तर शेती,
झालं नाही तर शेती. ते कोणाच्या अंडर नाही काम करायचं.
बाकी वांदेच नाही बाकीचे
हा,
नाही नाही, माझे आता तरी उद्देश तो आहे.
म्हणजे. बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही नाही, अशी जर शिकवण असेल सर तर भविष्यामध्ये शेतकऱ्याचं जे राज्य जे वेदामध्ये आहे आपल्या, प्रथम शेती, दुय्यम व्यवसाय आणि तृतीय नोकरी चाकरी ज्याला म्हणतो, ते आज काळाच्या ओघामध्ये
आता किंवा राम सर तेच म्हणतात ना.
अहो ते 9-9, 10-10 तास आणि 12-12 तास त्यांच्याकडून काम करून
प्रथम झालेलं आहे. हा
बरोबर आहे,
घेतात,
हा
बरोबर आहे, बरोबर आहे.
तेव्हा त्यांचं ते पॅकेज आहे. आणि इथं वांग्याचा एक प्लॉट केला 40 गुंठ्याचा, 27 लाखाचं आहे उत्पन्न.
कोल्हापूरमध्ये पाहिलं ना आपण.
काय मम्मी व्हिडिओ पाहिला ना राम सरांचा ते बघत नाही का? मी म्हणतो 27 लाख चुकीचं असेल, 17 लाख तर असेल.
हा हा हा. <laughs>
अहो 17 चुकीचं असेल, 10 लाख तर असेल.
असं
<laughs> हा,
आणि वांगी
बरोबर आहे,
हा
आणि आता कांदे
का
नाही, तुम्ही प्रेम करा, तुम्हाला दुपटी तिपटीने चौपटीने मिळेल.
बरोबर आहे,
उत्पन्न भेटेल.
मिळेल मिळेल मिळेल.
बरोबर आहे, बरोबर,
तुम्ही प्रेम करा, तुमच्याकडचं किडूक मुडूक ठेवू नका बा, हे ढोस टाका, जाऊ द्या नुकसानीत गेलं तर
बरोबर आहे, बरोबर आहे. खरं
आणि नाही सर, विचार जर केला, हा
काय फरक पडतो एखाद्या पिकात गेलं तर?
नुकसान होणारच नाही
अहो
नाही नाही सर, हा
ना.
होतच नाही तर.
आणि विचार जर केला खर्चिक पण नाही ना. 15 एकर शेतीमध्ये जर 7 लाख झाले असेल खर्च.
मला आता एक फूट सुद्धा जमीन शिल्लक ठेवावं असं वाटत नाही पिकाशिवाय.
हा
ही मध्ये वाट आहे ना,
हा
हो हो हो.
ते सुद्धा वाटतं कुठले तरी चॅनल उभे करून वरून यावं काय आणि वरून जावं काय.
म्हणजे पूर्ण शेतीचा उपयोग करावा वाटतं
हा,
तुम्ही फार प्रेम केलं तरच ते मिळेल.
आता SCTवैदिक सोबत.
सरांनी मला दुसरा एक अनुभव सांगितला की शेती विकून कुठेतरी बाहेर घेऊन काहीतरी होता विचार सरांचा. पण मला त्या दिवशी सर बोलले 10 एकर निघाले म्हणले फडसाहेब, मी जामखेड मधली बिल्डिंग विकाय काढली आणि जमीन घेतोय.
काढली ना,
हे विचार बघा तुम्ही,
नाही ती होईल घ्यायची नाही होईल, पण बिल्डिंग विकायला काढली की त्या पैशातनं जमीनच घ्यायची.
म्हणजे हा, म्हणजे
जमीन.
आणि सरांना पूर्ण अभ्यास झालेला आहे, पूर्ण स्टडी करून त्याचा वापर सरांनी सुरू केलेला आहे. गोअमृतची तयारी चालू आहे, त्याच्यानंतर RNPHचा पूर्ण फॉर्म्युलेचा वापर चालू आहे सरांच्या शेतीमध्ये. एकंदरीत पाहायला जर गेलं तर शेतकऱ्यांना ह्या ठिकाणी जर आलं तर SCTवैदिक तंत्रज्ञान काय आहे आणि ह्याचे रिझल्ट काय असतात हे ह्या ठिकाणी आल्याच्या नंतर शेतकऱ्यांना बघायला भेटेल.
नमस्कार सर, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार. माझं नाव रायचंद शिवराम पवार. मी BSNL ऑफिसला सर्व्हिसला होतो. रासायनिक पद्धतीने शेती पिकवताना डाळिंब बाग मी केला होता 8 एकर.
हो,
त्यानंतर तेल्या रोगाने तो बाग पूर्ण गेला.
गेला, बर.
त्यानंतर मी आंबा लावला.
हो
तर
नाही, ज्या वेळेस कंपनी सुद्धा बॉक्सवरती देते बियाण्याच्या 45 दिवसाच्या पुढे जर बियाणं गेलं
6 आठवड्याच्या पुढे जर तुम्ही रोप लावलं
हा तर गॅरंटी नाही त्याची.
हो हो हो,
तर ढेंगळे येण्याची गॅरंटी नाही, ढेंगळे येऊ शकतात.
बरोबर आहे.
हा
हा, ह्याला झाले 9 आठवडे रोप लावायला. हा,
आता याची मुळी बघतोय सर, आता एकच कांदा उपटलेला आहे हा आपण. त्याची मुळी एवढी मोठी की अख्खं जे जारवा आहे एक एक बर
आणि एकच डोस आहे बघ ना, RNPHचा एकच डोस मात्र तो करेक्ट आहे. कृषी अमृतची एक बॅग,
पूर्ण प्रमाणामध्ये.
हो,
RNPHचा 1 किलो,
1 किलो.
हा
1 किलो.
किती गुंठे हे?
किती एकर आहे पूर्ण सर?
हे साधारणतः 2.5 एकर आहे.
हे बघा ना आता सर, काय हे म्हणजे एका कांद्याचा जारवा जर पाहिलं तर त्यांना अख्खी माती उचलून आणली सोबत, एवढी तिचा जारवा पांगलेला आहे.
बरोबर.
हो
बरोबर आहे ना? आता बघा हे किती किलो असेल सर, हे माझ्या हाताला कळ लागते, हे 2.5-3 किलो असेल सगळं. आणि तरी पण हे कांदा याची जी मुळी आहे ही माती सोडायला तयार नाही. म्हणजे बघा एवढं वजन असून एवढी याची मुळी काय आहे, मजबूत आहे.
म्हणजे कांदा झाला 5 महिन्याचा.
आणि दांडगी मुळी पहा ना.
हे बघा ना काय हे काय दिसतंय हे पूर्ण, हा पूर्ण जारवा दिसतोय ना.
ठीक आहे, यामुळे
आणि आज क्वालिटी जर पाहिली सर कांद्याची तर काय कलर आहे हा, हा
नाही नाही, ह्याच्यात ताकद बघा ना.
हा हे दामणासारख्या मुळे आहेत सर यांच्या.
हा
हा
हा आणि आकार बघा याचा.
हो,
म्हणजे एकंदरीत जर बघायचं झालं तर तुम्ही फक्त मातीवर काम केलं, 10 बॅग म्हणजे जेवढं बॅग घेता कृषी अमृतच्या तेवढंच किलो काय घेता RNPH.
हा, RNPH
म्हणजे एका बॅगला 1 किलो RNPH. 10 bag जर कृषी अमृत वापरलं तर 10 किलो RNPH. बघा ना आता ह्याची पात जर पाहिली सर, पूर्ण तो मागं जर पाहिली सर, पूर्ण पात हिरवीगार आहे आणि सगळी उभा आहे.
शेतकऱ्यांच्या फवारण्यामध्ये त्याच्यापेक्षा 3 पट खर्च होतोय आज पण. हा
हा? एवढ्या उन्हामध्ये टाईट आहे ना.
टाईट टाईट पाचच खाली पडली नाही याची.
असं कुठं दिसतंय तुम्हाला पात पडली किंवा याला कुठं कीड वगैरे दिसतंय का तुम्हाला?
आज एवढं धोकं झालं, शेवटचा शेंडा सुद्धा आज म्हणजे एक डाग सुद्धा नाही शेंड्याला सर.
हे बघा ना.
हा
आणि मला सांगा अशी क्वालिटी कांदा जर शेतकऱ्याकडे पिकायला लागला तर मला सांगा काय शेतकऱ्याला सोन्याचे दिवस येणार नाहीत?
100 एकच एकर एका मुलाला जर शेती असेल त्या शेतकऱ्यांनी घाबरू नये.
हा,
थोडस पाणी पाहिजे मात्र, आणि याला पाणी पण कमी लागतं.
बरोबर आहे,
3च पाणी दिले त्याला.
बरोबर आहे. म्हणजे 50% पाण्यात पिकं काढू शकता तुम्ही.
50% 40% पाणी असलं तरी रासायनिक शेतीपेक्षाही जास्त उत्पन्न येणारच.
हो, येणारच.
हा, 40% असेल तर.
आजपासून सर याला आणखी एक महिना जाणार, ह्याच्या पाथीतला रस, ह्याच्या मानातला रस उतरायला.
बर, बरोबर आहे,
ह्याच्यापेक्षा आजपासून कमीत कमी 1.5 पट साईज होणार सर याची.
बरोबर आहे, बरोबर आहे.
किलो मध्ये अवघे 3 ते 4 कांदे ही सिस्टीम आहे सरांची बसणार.
4 कांदे.
आणि दुसरी गोष्ट, टिकवण क्षमता एवढी वाढणार मार्केट आपल्या हातचं किंवा असू किंवा नसू, मार्केट येईपर्यंत.
नाही, माझा उद्देशच आहे
हा,
हो हो
की 31 मार्च नंतर जर तुमचं हे उठलं ना, काय निर्यात बंदी जर उठली ना,
निर्यात बंदी.
हो हो
हा
तोपर्यंत मला कांदा साठवून ठेवायचा.
साठवून ठेवायचा,
मे जून येऊ जुलै येऊ, कांदा याला केमिकलच नाही काही, हा
हा,
साठवून ठेवणार, वर्षभर साठवणार तरी काय होणार नाही याला.
सडूच टिकत नाही. हा साठवायचे नाही म्हणणार.
म्हणजे ही गोष्ट शेतकऱ्यांना लक्षात आलेली आहे.
बरोबर आहे.
SCTवैदिक तंत्रज्ञानामुळे मालाची जी टिकवण क्षमता आहे ही वाढते आणि शेतकरी तेवढी हिंमत करू शकतात.
हो बरोबर आहे.
आज जर परिस्थिती पाहिली तर शेतकऱ्यांचं असं चालू आहे, कांदा खंडणी आणि बॅग भरणं आणि मार्केटला जाऊ देणं.
हो
तर सरांचा प्लॅन आहे की मार्केटचं गणित लावायचं आणि त्याचा पैसाच करायचा.
बरोबर आहे. हो बरोबर आहे.
हा, जर तुम्ही सोनं पिकवत असाल ना तर ते चांगल्याच रेटनं विकलं पाहिजे.
बरोबर आहे. आता एकंदरीत जर पाहिलं सर, आता आपल्या भागामध्ये आष्टी तालुक्यामध्ये भरपूर शेतकरी कांदा लागवड करतात, त्यांना तुम्ही काय सांगाल कांद्याबद्दल?
कांदा SCT वैदिकवर लावा आणि खर्च करा मी सांगाल तसा, आणि तुमचं कांद्याचं उत्पन्न कमी आलं ना 40% नफा द्यायची हमी मी घेतो.
हो हो
<laughs> हे शेतकरी सांगतायत.
म्हणजे एवढा आत्मविश्वास,
निदान 10 एकराची तरी नक्कीच घेतो.
हा
म्हणजे एवढी जबाबदारी कस काय, एवढा आत्मविश्वास कस काय आला तुम्हाला?
माझ्याकडेच आलं मात्र मी सांगाल तसाच डोस द्यायचा.
बरोबर आहे.
हा,
हा, मी म्हणाल तेवढंच पाणी द्यायचं, पाणी जास्त द्यायचं नाही.
आणि खर्च किती करायचा सर एकरी?
एकरी खर्च त्यांनी जर ते बदाबदा टाकलं RNPS तर त्याचा खर्चच नाही समजायचा तो.
<laughs>
बरोबर आहे.
20,000 रुपये तुम्ही बदा बदा टाकून फक्त 20,000 रुपये खर्च आहे तुमचा एकरी बेसळ डोसचा
बरोबर आहे. बरोबर आहे.
राम सर काय म्हटले
झालाय सर.
हो
एका व्हिडिओमध्ये मी पाहिलं, फरशीवर टाका हो तुम्ही, फरशीवर टाका तरी ते येतंय.
हो हा
काय चुक आहे त्या माणसाचं? मुळा जर तुम्हाला खोबऱ्यावानी लागायला लागला, कांदा जर खोबऱ्यावानी, हे कांदा उपटून मी 4-4 5-5 कांदे खातोय
हा
अरे बापरे.
तरी इच्छा रात्रीचा पुरी.
हा,
हे जेवायच्या टायमाला हा कांदा उपटून न्यायला मी घरून येतो.
इथपर्यंत.
हा, आणि सगळे हे नैसर्गिक खाऊ दे म्हणतास तुम्हाला,
आज घर सरांच्या इथून 2 किलोमीटर लांब आहे सर.
बर.
भाकरी कमी खाऊ दे पण कांदा खाऊ दे.
<laughs> म्हणजे सगळं बरोबर आहे.
हा बाई, सत्य आहे बरं काय.
वैदिक आहे ना हे, औषधी युक्त अन्न आहे ना हे.
हा, मुलगा निघाला मंचरला सर्व्हिसला येतो तिथं तर, आणि तो म्हणला अरे मुळे घेतले का?
हो बर. हा
तर त्याची पत्नी म्हणली नाही.
हा
त्यांनी गाडी उभी केली, भसा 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 इतके मुळे उपटले, घेऊन गेला. परवाचीच गोष्ट आहे.
जे की आताची पिढीमुळे खायला नको म्हणते सर.
म्हणजे नको म्हणते आणि
हा हा,
अहो तो उघडीत लागतो दुसरा मुळा, हा नाहीच लागत.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
आज जर शेतकऱ्यांची परिस्थिती पाहिली सर, क्षारमुळे जमिनी पूर्ण ह्या खतामुळे ती पांढऱ्या झाल्यात.
बरोबर आहे. बरोबर आहे. बरोबर आहे.
आपल्याला सरांच्या 15 एकर जमीनमध्ये एक डाग सुद्धा पांढऱ्या क्षार असेल किंवा खतांचा दिसत नाही.
नाही, हे बघा ना, हे खाली.
हा,
म्हणजे एकंदरीत खूप चांगला अनुभव आहे सर तुमचा. तर एकंदरीत जे कांदा उत्पादक शेतकरी ते नक्कीच तुमचा आदर्श घेतील आणि आपले जे बीड जिल्ह्यातले किंवा आष्टी तालुक्यातले जे शेतकरी आदर्श घेऊन ते काय करतील, वापरतील. तर माझं एवढंच म्हणणं आहे शेतकऱ्यांना की शेतकऱ्यांनी आपले जे सर आहेत तर सरांच्या बागेला व्हिजिट करावी आणि त्यांची मोसंबी असेल, आंबा असेल, ज्वारी आहे, कांदा आहे, भरपूर पीक आहेत त्यांच्याकडे. म्हणजे
किती कमी जास्त भाव भेटू द्या, माल किती निघेल सर? हा गोणी भराय कांदे असे किती लागतील सर?
बघा ना क्वालिटी
आपण बसल्या एवढ्या जागेमध्ये गोणी भरल ना अशा कांद्यांनी.
म्हणजे एकंदरीत जर आज पाहिलं तर कोणतं पीक असू द्या, हमखास एससी फक्त SCTवैदिक वापरलं पाहिजे.
तुमची शेती निर्धोक होते, जमीन तुमची पैलवान होते आणि तुमचं आत्ताचं पीक कसं आलं
हा
हो,
ह्याच्यावर अवलंबून न राहता तुम्ही भविष्यकाळातल्या सगळ्या पिकांचा विचार करा ना.
हा, काही करू शकता आपण, हिंमत,
बरोबर आहे.
पुढं तुम्हाला जर इमारत जर चांगली नसेल, गळकी असेल तर त्याचा काय उपयोग आहे?
काहीच काहीच
तुम्ही मजबूत करा ना ते.
पाया मजबूत.
हा, जाऊ द्या ना.
हा
मग मी 6-5 लाखाची ऑर्डर द्यायला मी विचारच केला नाही ना. मी कशासाठी करतोय?
बरोबर
जमीन पैलवान करण्यासाठी करतोय. मग ती किती पैसे लागतात त्याचा नाही विचार करत.
बरोबर बरोबर.
नाही नाही सर, गेले आपले, ठीक आहे, तुम्ही विचार केला नाही, पण ते पैशाचं कामाला लागले असेल तुम्हाला दिसते का असं?
हा, मला वाटत नाही तो आंबा ठेवील ते पैसे माझे वसूल करून देईल.
<laughs> सरांनी मला दुसरा एक अनुभव सांगितला की शेती विकून कुठेतरी बाहेर घेऊन काहीतरी होता विचार सरांचा, पण मला त्या दिवशी सर बोलले 10 एकर निघाले म्हणले फडसाहेब, मी जामखेड मधली बिल्डिंग विकाय काढली आणि
सगळे पैसे वसूल होतील.
काढली ना.
जमीन घेतोय. हे विचार बघा तुम्ही,
नाही ती होईल घ्यायची नाही होईल, पण बिल्डिंग विकायला काढली की त्या पैशातनं जमीनच घ्यायची.
म्हणजे म्हणजे बर, म्हणजे आज जर बघायचं झालं तर शेतकरी जमीन विकून फ्लॅट घेतात किंवा प्लॉट घेतात आणि तुम्ही फ्लॅट प्लॉट विकून जमीन घेताय.
जमीनच घ्यायची,
हो, तिथं भाडं चालू आहे मला, तरी ते नकोय मला.
जमिनीपासून दूर चालले.
हा कांदा तुम्हाला आकाराला दिसतो,
हो
हा
पण ह्याच आकाराचा कांदा रासायनिकवर पिकवलेला आणि हा
हो
हा हा
सारख्याच आकाराचा जर तुम्ही घेतला
हो,
हा,
तर ह्याचं वजन जास्त भरेल.
जास्त भरतं आणि एवढा साईज झाला तो फुटतो,
म्हणजे फाकडी निघतो.
हा
फकडी निघते ना याच्यामध्ये. परंतु इथं दिसते का तुमच्या प्लॉटमध्ये कुठं फकडी आहे का?
हा नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की दर्जेदारपणा, स्वाद किती खावं वाटतो.
स्वाद, टेस्ट आहे, शुगर आहे, म्हणजे गोड लागतो कांदा.
हा कोणतं आहे
आता बघा ना मुळीचा दारव्हा सर, काय हे काय
तसं म्हणजे ती ओढली तर तुटत नाही हो लवकर.
नाही, माती सरांनी इतक्या वेळ जवळपास व्हिडिओ चालू आहे तसा माती खाली खाली माती काढाय काम चालू आहे, <laughs> मला चालू आहे.
झटकतोय मी
तेव्हा ते आता माती तरी पण सोडली नाही माती पूर्ण.
बघा, आणखीन सोडत नाही हा माती.
हा,
म्हणजे काय मुळी सर ही बघा ना.
ही मान पहा, वेणी पहा, हे बारकावे शेतकऱ्यांनी पाहिला पाहिजेत. कांद्यामध्ये ग्रस्त होऊन ज्या शेतकरी म्हणजे असे कंटिन्युअस पाठीवर फवारा कांद्यासारख्या पिकाला.
हा, माझाच होता तर. हा हा माझाच होता,
हा तुमचाच जुना अनुभव आहे आणि एवढ्या धुक्यातून जाऊन तुम्ही एक सुद्धा ह्याला फवारणी नाही.
एकही नाही केली.
हा, आणि ही वेणी पहा तुम्ही, म्हणजे जे आपले कांदा तयार होण्यासाठी जे काही प्रोसिजर असते,
आणि 100% तण कमी होता. तो लवाळा लब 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 करायचा ह्या स्टेजला. आता हा आता ते मरेल छाप झाला.
बर, <laughs> म्हणजे गवत सुद्धा कमी होतं, हा पण अनुभव आलाय तुम्हाला.
आला आला त्या लवाळ्यामुळं आला. त्या लवाळ्याला वैतागलो होतो मी.
बर,
त्याला ते तसले पुड्या मारले होते. 3 महिने थांबलो होतो पिकासाठी, तरी तो गेला नाही.
आणि हे वैदिक खत टाकला फक्त तो गेला.
RNPHचा डोस टाकल्यानंतरच ते मरेल छाप झालं.
म्हणजे आपण जे म्हणतो ना सर की वैद्यकीय अन्न पोषण हे फक्त पिकाचं पोषण आहे, तणाचं पोषण जे आहे केमिकल तुमचं विषारी घटक असणारे अन्न.
ह्यांनी मला सांगितलं की ते नका काढू.
हा,
मी म्हणलं आमचे मजूर घाबरतात ते सापासाठी.
हा हा,
इथे एक घटना शेजारी.
बर,
आपल्या शेजारीच झाली ती ज्वारी खुरपताना एवढी ज्वारी होती, ते चावला एका मजुराला, गेले त्याचे लाख 1.5 लाख रुपये त्याच्यामध्ये.
हा हा बर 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 हा
त्याच्यामुळे भीती वाटते.
तेव्हापासून त्याच्यामुळं ते तण नको वाटलं,
बरोबर आहे.
हा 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 हा
जाऊ दे बाबा मजुरी थोडी. पण त्याचं नुकसान असं होतंय की आपल्या पिकावरचं त्या तणावर जी कीड बसणार आहे त्याच्यावर
कीड बसणार आहे. हा.
पिकाव येते.
ती पिकावर येते.
बरोबर आहे.
आणि प्लस आता वैदिकच्या म्हणजे वापरामुळे आणि डिसीज फायटरच्या वापरामुळे आपल्या बागात साप पण राहत नाही.
राहत नाही.
आणि दुसरी गोष्ट, सतत वापर असल्यामुळे तण बी कमी होतं. लव्हाळ्यासारखा जो आपण नागरमोथा म्हणतो
हा, सगळ्यात
बरोबर आहे.
तसलं
बेकार तण ते लवाळ.
बरोबर आहे.
सगळ्यात बेकार, म्हणजे शेतकरी वैतागून गेला, त्याला शेती नको वाटते त्याच्या पायी, तसले तण फक्त वैदिकच्या वापरामुळे कमी झालं ते.
आता ते दिसतंय ते मरेल छाप.
हा
RNPH चा डोस त्याला डायरेक्ट टाकलाय ना मी, वरून बदा बदा पाऊस, RNPH चा डोस संपला की मग त्याला काय ते लागूच झालं.
हा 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 लागू झाला तो.
म्हणजे राम सर जे म्हणतात की RNPH ला महत्व द्या,
फरशीवर टाका तरी पीक येईन म्हणतात, काय चुकी आहे माणसाच्या
नाही नाही नाही
त्याचा अनुभव आलाय तुम्हाला.
त्या. हा, फरशीवर ऍक्च्युअली नाही आपण केलं, पण अंदाज
बरं बरं बरं. तर
नाही, फरशीपेक्षा काय आता हे असलं तण म्हणजे काय आहे?
मग ते
नाही नाही, फरशी म्हणजे आता ही एवढी कडक जमीन म्हणजे आता इथं जरी आपली चांगली झाली, परंतु आज सगळ्या शेतकऱ्याची जमीन काय फरची झाली ना, पूर्ण कडक झाली.
हा, ते खडकच झालेत ना शेतकऱ्यांचे. हा
नाही ते रासायनिक डोस सारखे चालू येतं,
फरची नाही म्हणत, काय म्हणत तिला. हो.
हा
त्यांची काय चूक आहे? त्या जमिनीतलं झिरपलेलं पाणी सुद्धा विहिरीत उतरलेलं सुद्धा आपल्याला घातकच आहे.
तर एकंदरीत
हो हो
बरोबर आहे.
हा, आता माझ्या शेतीतलं आसपासचं पाणी माझ्या विहिरीत उतरेल ना ते सुद्धा चांगलं होईल.
तर खूप चांगला.
<laughs> होईल होईल.
हा,
इथे तुम्हाला मार्गदर्शन कोण करते?
फडसर.
बरं सर, तुमचा नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर आहे 9146701777. बीड नगर तालुक्या जिल्ह्यामध्ये कुठेही शेतकऱ्यांना कोणत्याही पिकाबाबत मार्गदर्शन किंवा बाकी आणखी काय अडचण असेल तर त्यांनी अवश्य फोन करावा आणि SCTवैदिक तंत्रज्ञानाचा वापर थोड्या तरी क्षेत्रावरती करून पाहावा. म्हणजे शेतकऱ्यांच्या बोलण्याच्या तळमीतून तुमच्या लक्षात घ्या गोष्ट हे आणि तंत्रज्ञानाचा वापर करून पाहावा.
भेट द्या.
आणि सर्वात महत्त्वाचं, वापर करण्या अगोदर आपले जे वापर करणारे शेतकरी आहेत तुमच्या आसपास, अशा शेतकऱ्यांना भेट द्या. जामखेडा असेल, इकडे कडा आष्टी असेल, इथल्या शेतकऱ्यांनी अवश्य सरांच्या बागाला भेट द्या. सरांचा स्वभाव असा आहे की तुम्हाला सर पूर्ण बाग दिवसभर वेळ काढून पूर्ण शेती फिरून दाखवतील, तुम्हाला एक एक मुद्दा सर समजून सांगतील तंत्रज्ञानाच्या बाबतीत.
बरोबर आहे.
आणि सरांना पूर्ण अभ्यास झालेला आहे, पूर्ण स्टडी करून त्याचा वापर सरांनी सुरू केलेला आहे. गोअमृतची तयारी चालू आहे, त्याच्यानंतर RNPHचा पूर्ण फॉर्म्युलेचा वापर चालू आहे सरांच्या शेतीमध्ये. एकंदरीत पाहायला जर गेलं तर शेतकऱ्यांना ह्या ठिकाणी जर आलं तर SCTवैदिक तंत्रज्ञान काय आहे आणि ह्याचे रिझल्ट काय असतात हे ह्या ठिकाणी आल्याच्या नंतर शेतकऱ्यांना बघायला भेटेल. हो हो नक्कीच.
चालेल, चला, धन्यवाद सर.
धन्यवाद.